नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गेले काही दिवस मावळात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. अशातच पवना धरण परिसरात पडणाऱ्या पावसामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळतंय. सततच्या पडणाऱ्या या पावसामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणोली शाळेभोवती तळे साचले व याचा फायदा घेऊन विद्यार्थ्यांनी कार्यानुभवाच्या तासाला बनवलेल्या कागदाच्या होड्या पाण्यामध्ये सोडल्या व आनंद घेतला. यावेळी शिक्षकांनीही व्यापार व वाहतुकीसाठी जलमार्गाचा कसा वापर होतो याचे प्रात्यक्षिक दाखवले. या विद्यार्थ्यांनी व त्यांच्या शिक्षकांनी परिस्थिती कशीही असो त्याचा आनंद घेऊन आपले जीवन सुखी बनवण्याचा जणू कानमंत्रच दिला आहे. या मुलांच्या चेहऱ्यावरील निखळ आनंद पाहून कागज की कश्ती थी, पानी का किनारा था, खेलने की मस्ती थी, दिल ये आवारा था, कहा आ गए इस समझदारी के दलदल में, वो नादान बचपन भी कितना प्यारा था, एवढंच म्हणावंसं वाटतं. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.